नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिपुरारी पौर्णिमा का साजरी केली जाते, त्रिपुरारी पौर्णिमा यावर्षी कुठल्या तारखेला आहे, तिचा तिथी मुहूर्त काय आहे ते पाहणार आहोत. तसेच त्रिपुरारी पौर्णिमा का साजरी केली जाते यामागील कहाणीसुद्धा आपण ऐकणार आहोत. तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्रिपुरी पौर्णिमा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणूनही ओळखला जाणारा हा सण भगवान शिवाच्या त्रि त्रिपुरासुरा या राक्षसावर विजयाचा उत्सव आहे. हा सण भगवान विष्णूंच्या सन्मानार्थ देखील साजरा केला जातो. या दिवशी त्यांनी मत्स्य म्हणून अवतार घेतला होता, जो त्यांचा पहिला अवतार होता. त्रिपुरारी पौर्णिमा हा भगवान शंभो शंकरांच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून साडेसातशे त्रिपुरवातींचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवांची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि सर्व समस्यांचे निराकरण होते अशी धारणा आहे. त्रिपुरारी पौर्णिमेची तिथी मुहूर्त आपण पाहूयात. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे. तसेच सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्ती होणार आहे. या पौर्णिमेला दिवेदान का केले जातात, त्याचे काय फायदे आहेत ते आपण पाहूयात. अकाली मृत्यू टाळण्यासाठी कार्तिक पौर्णिमेला दिवेदान करतात. आपल्या मृतांच्या शांतीसाठी कार्तिक पौर्णिमेला दिव्यांचे दान करावे. कार्तिक पौर्णिमेला दिवे दान केल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी दिवे दान करण्याचे अधिक महत्त्व आहे. कुंडलीतील यम, शनी, राहू आणि केतूंचा प्रभाव कमी करण्यासाठी दिवे दान करायला हवेत. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू किंवा त्यांच्या अवतारांसमोर दिवा लावल्याने सर्व दानांचे फळ मिळते. आता आपण दिव्यांचे दान कसे करावे ते पाहूयात. मातीच्या दिव्यात तेल टाकून हा दिवा मंदिरात लावावा. तसेच दिवे लावताना त्यांची वेळ आणि दिशा ठरवावी. कार्तिक पौर्णिमेला पिठाचा छोटासा दिवा बनवला जातो. तो दिवा पिंपळाच्या किंवा वडाच्या पानावर ठेवून नदीत तरंगवला जातो. मंदिरात लावलेला दिवा हा जमिनीवर ठेवू नये, तो सप्तधान किंवा भातावर ठेवला जातो. तसेच भगवान विष्णूंना पिवळी फुले खूप प्रिय आहेत, त्यामुळे गोंड्याची फुले त्यांना अर्पण करावीत किंवा पिवळ्या रंगाची कुठलीही फुले त्यांना अर्पण करावीत. आंब्याची एकतरी ढाळ या दिवशी आपल्या दरवाजाला आपण लावावी किंवा झेंडूचे तोरण आणि आंब्याचे पानांचे तोरण असे बनवून सुद्धा लावू शकता. तसेच विष्णूंना या दिवशी आपण तुळस अर्पण केल्याने आपल्याला खूप त्याचे फायदे मिळतात.
अकरा तुळशीपत्र या दिवशी तुम्ही विष्णूंना अर्पण करावीत. त्यामुळे होणारे फायदे तुम्हाला नक्कीच लक्षात येतील. एकादशीपासून सुरू झालेले Tulsi Vivah करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी हरिहर भेट म्हणजे विष्णू आणि शंकरांची भेट होते असे मानले जाते, म्हणून त्यावेळी बेल व तुळस वाहून त्यांची पूजा केली जाते. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे दिवाळी सणाचा उत्तरार्ध. याच दिवशी देवदिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला हिंदू धर्मातील दोन पवित्र तत्व म्हणजे शिव आणि विष्णू यांची भेट होते, म्हणून घरोघरी दिवे प्रज्वलित केले जातात. घरी रांगोळ्या काढल्या जातात, फटाक्यांची आतषबाजी केली जाते. कार्तिक पौर्णिमेला म मुख्यत्वे करून कार्तिकेयांची पूजन केले जाते. दीपोत्सवाप्रमाणे कार्तिक पौर्णिमेलाही करण्यात येणाऱ्या दीपदानाला वेगळे आणि विशेष महत्त्व आहे. कार्तिक पौर्णिमेला देवी देवतांना प्रसन्न करून त्यांचे शुभाशीर्वाद घेण्याचा दिवस असल्याचे मानले जाते. या दिवशी देवी देवतांचे पूजन करून अनावधानाने झालेला चुकांबाबत क्षमायाचना करायची असते. देवघरात दिवा लावल्यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर आणि तुळशीपाशी आवर्जून एकतरी दिवा लावावा असे सांगितले जाते. कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी चंद्राला अर्घ्य द्यावे असे म्हटले जाते. असे केल्याने कुंडलीतील चंद्र बळकट होण्यास मदत होते अशी मान्यता आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला कणकेच्या दिव्याला खूप महत्त्व आहे. अगदी आपल्या गव्हाचे पीठ असते त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपण हा दिवा बनवावा आणि तो आपल्या मुख्य दरवाजावरती लावावा. दुसऱ्या दिवशी या दिव्याचे विसर्जन करावे पाण्यामध्ये, म्हणजे तो कणकेचा दिवा मासे खातील अन्न म्हणून. तसं शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली दिवा ठेवावा, म्हणजे तो दिवा मुंग्या खातील. असे केल्याने त्याचे महत्त्व वाढते, म्हणजे एखाद्या सजीवांना ते अन्न मिळणार आहे. आता आपण यामागची कथा काय आहे ते पाहूयात. त्रिपुरासुराच्या कथेप्रमाणे त्रिपुरासुराने जो उच्छाद मांडला होता त्याला श्री शंकर भगवानांनी शह दिला. त्रिपुरासुराच्या जाचातून सर्व देवतांची सुटका झाली. अनेक वर्ष त्रिपुरासुराच्या जाचात असलेल्या देवतांनी कार्तिक पौर्णिमेला जणू काही मोकळा श्वास घेतला आणि स्वर्गलोकात आपले आसनस्थान ग्रहण केले. तो दिवस देवतांसाठी दिवाळीपेक्षा कमी नव्हता. त्यामुळे स्वर्गात आणि देवलोकात हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला जाऊ लागला. त्यामुळे हिंदू संस्कृतीत त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देवदिवाळी साजरी केली जाते. याच दिवशी श्रीविष्णूंचा विवाह देखील झाला होता असा समज असल्यामुळे या तिथीला देवदिवाळी असेही म्हटले जाते.
शंभो शंकरांच्या भक्तांसाठी त्रिपुरारी पौर्णिमा हा सण विशेष महत्त्वाचा आहे. या दिवशी शिवशंकरांच्या कृपेने तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर होवो, सर्व समस्यांचे निराकरण होवो, हीच आम ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्रिपुरारी पौर्णिमेविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनचे बटन नक्की दाबा, त्यामुळे पुढचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तत्पूर्वी धन्यवाद.